नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला याच्यामध्ये काही विद्यार्थिनी आहेत आणि एक पोलीस कॉन्स्टेबल आहे जे की ट्रॅफिक हवालदार आहे आणि त्यांना असा अधिकार कोणी दिला हा आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगू शकता की बरोबर आहे, ते Triple seat चालले होते, त्यांची चुकी आहे, त्यांना फाईन मारलं पाहिजे, म्हणजे त्यांना जेवढं फाईन बसते तेवढं फाईन मारलं पाहिजे. पण असं हातवारे करून असं घाण घाण बोलून म्हणजे कितीपट योग्य आहे हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती जे पण लोक नवीन असतील त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांच्या चौकीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या व्हिडिओकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्ही कमेंट करून सांगा की याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची आहे. ती Triple seat जाणाऱ्याची चुकी तर आहेच मी म्हणतो, पण याच्यामध्ये पोलीसवाल्यांची सुद्धा चुकी आहे असं मला तरी वाटते. पण तुम्ही इथे कमेंट करून सांगा की तुम्हाला काय योग्य वाटते याच्यामध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, छोटासाच व्हिडिओ आहे.
पाहिजे होतं. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझं आयुष्य तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझं आयुष्य तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझं आयुष्य तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बनून राहा.
माझं आयुष्य तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव.